ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांचा गुरुवारी 65वा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने हे राजकीय विश्लेषण.
सुधीर खरटमल हे अनेक वर्षांपासून सुशील कुमार शिंदे यांचे विश्वासू म्हणून कार्यरत आहेत. तसं तर ज्येष्ठ नेते स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांनीच सुशील कुमारांची कमांड सांभाळली होती. मात्र विधान परिषद न मिळाल्यानं कोठे परिवार शिंदे यांच्यापासून दुरावला. विष्णुपंत कोठे यांचे चिरंजीव माजी महापौर आणि सध्याचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश कोठे यांनी शहर मध्य मतदारसंघातून आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवली, परंतु त्यांना पराभव पत्करावा लागला होता. तेव्हापासून कोठे विरुद्ध शिंदे वाद सुरू झाला. विष्णुपंत कोठे यांच्या निधनानंतर सुशील कुमार शिंदे यांची सर्व सूत्र सुधीर खरटमल यांच्याकडे आली. खरटमल यांच्या खांद्यावर शहर अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आल्यानंतर त्यांनी आंदोलनं आणि कार्यक्रमांचा धडाका सुरू केला होता. सुधीर खरटमल यांनी पाण्यासारखा पैसा खर्च करून कार्यकर्ते जोडण्यात यश मिळवलं, परंतु कालांतरानं आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्तक्षेपामुळे सुधीर खरटमल हे डिस्टर्ब होऊ लागले. यातून आमदार प्रणिती शिंदे आणि सुधीर खरटमल यांचे उघडपणे दोन गट पडले आणि इथूनच अंतर्गत वादाची ठिणगी पडली. सुशील कुमार शिंदे यांच्यासाठी जीवाचं रान करणारे खरटमल यांनी कोणतंही कारण न देता गेल्या वर्षी आपल्या वाढदिनी शहराध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यावेळी काँग्रेस पक्षात एकच खळबळ माजली होती. सुशील कुमार शिंदे एकतर पराभूत झाल्यापासून सोलापुरात फारसे येत नव्हते आणि आलेच तर विनाकारण दुसरंच त्यांना काहीतरी ऐकावं लागत असे. त्यातच लिंगायत समाजाचा चेहरा म्हणून सुशील कुमार शिंदे यांनी प्रकाश वाले यांच्यावर शहराध्यक्षपदाची धुरा सोपवली. पक्ष चालवताना पैसे लागतात आणि आंदोलनं करायची झाल्यास पैशाची सोय केल्याशिवाय कार्यकर्ते बाहेर पडत नाहीत याची जाणीव असतानाही वाले यांनी कसाबसा कारभार चालवला. दरम्यान लोकसभा निवडणूक तोंडावर आल्यानंतर शिंदे यांच्याशिवाय निवडणुकीत खर्च करणारा दिलदार माणूस पक्षात नाही याची सर्वांना जाणीव होऊ लागली. त्यातच सुधीर खरटमल हे शिंदे यांच्यापासून दुरावल्यानं कार्यकर्ते तणावात होते. सुधीर खरटमल यांची अनेकांनी मनधरणी करूनही त्याचा उपयोग झाला नाही. त्यांना भाजप आणि शिवसेनेत येण्याचं निमंत्रणही देण्यात आलं होतं, मात्र त्यांनी राजकारणापासून दूरच राहण्याचा निर्णय घेतला होता. गुरुवारी सुधीर खरटमल यांचा वाढदिवस होता आणि हीच संधी साधून शहर अध्यक्ष प्रकाश वाले, काँग्रेसचे गटनेते चेतन नरोटे, नगरसेवक विनोद भोसले यांनी अचानक सुधीर खरटमल यांच्या कार्यालयात जाऊन वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. त्यावेळी आपण काँग्रेस पक्षातच असून सुशीलकुमार शिंदे यांचंच काम करणार असल्याचं सांगत काँग्रेस पक्षातील मंडळींना आणि शिंदे परिवाराला जादूची झप्पी दिली.
वाढदिवसानंतर काँग्रेस पार्टी जोरात काम केलं पाहिजे पार्टीचं, एवढंच मला माहिती आहे. मी माननीय सुशीलकुमार शिंदे साहेबांचंच काम करणार आहे. माझंच काही तिथं हे नाही, फक्त की असं एक काही तात्विक आमचे मतभेद होते ते मिटतील असं समजून चालू आपण. आणि लोकसभेला शिंदे साहेबांना जेव्हा ते उमेदवारी होऊन जाईल त्यावेळेला मी निश्चित अगदी मनापासून काम करेन आणि त्यांचंच काम करेन. काँग्रेसचा राजीनामा दिला हे बरोबर आहे, मात्र सुशीलकुमार शिंदे साहेबांना मी एक वडिलाच्या ठिकाणी समजलेला माणूस आहे, ते माझ्यासमोर एक आदरणीय आदर स्थान आहे आणि काही गोष्टी चुकीच्या घर कुटुंबातल्या गोष्टी असल्यामुळे त्यांना मी दोष देऊ शकत नाही. आणि आता जर घडलं ते झालं ते झालं, मात्र काम तर केलं पाहिजे, कारण की मागच्या डिफिसिट सगळं पूर्ण करण्यासाठी माझ्यासारखे 4-10 जे लोक आहेत त्या सगळ्यांना कामाला लावलं पाहिजे असं माझं मत आहे. हे बरोबर आहे की मी बीजेपीचे लोक माझ्याकडे आले होते, शिवसेना आले होते, समाजवादी पार्टी लोक आले होते आणि बरेचसे लोक आले. त्यांना असं वाटलं की मी काँग्रेस पार्टी सोडली, शिंदे साहेब सोडलं म्हणजे कधी त्यांना असं वाटलं की मी त्याच्याकडे जाईन. मात्र मी त्यांना स्वतः समजावून सांगितलं की मी तुमच्याकडे जे येतो ते फक्त आपल्या प्रेमाखातीर आलेलं आहे आणि बाकीचं काही माझं तसं नाही आहे. मी सुशीलकुमार शिंदे साहेबांचं किंवा आमची जी पार्टीचे कार्यकर्ते आहेत, मी आजपर्यंत आत्तापर्यंत सुद्धा काँग्रेस पार्टीचंच काम करत आहे.
सुधीर खरटमल यांनी आपल्या वाढदिनी पुन्हा काँग्रेस पक्षाचं काम करण्याचा निर्णय बोलून दाखवल्यानं कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांमध्ये ऊर्जा निर्माण झाली आहे. सुशीलकुमार शिंदे यांच्या अनेक निवडणुका सहजासहजी कव्हर करणारे सुधीर खरटमल यांना आगामी सुशीलकुमारांची लोकसभा निवडणूक सांभाळताना फारशी अडचण येणार नाही अशी चर्चा सुरू आहे.